या ठिकाणी आज नाझरे धरण 100% भरल्यामुळं ते पाहणीसाठी आणि खऱ्या अर्थाने एक समाधान व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आज नाझरे धरणं आलो होतो. नाझरे धरण 100% भरलेलं पाहून मनापासून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. या ठिकाणी आम्ही आपले बारामती तहसीलदार शिंदेसाहेब असतील, डेप्युटी इंजिनियर या ठिकाणचे कसबे साहेब असतील, आमचे गोडके साहेब जे असतील, आमचे दूध संघाचे चेअरमन आणि सन्माननीय आमचे सरपंच, या विभागातील सगळे कर्मचारी या ठिकाणी आज नाझरे धरण 100% भरल्यामुळं ते पाहणीसाठी आणि खऱ्या अर्थाने एक समाधान व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आज नाझरे धरणं आलो होतो. नाझरे धरण 100% भरलेलं पाहून मनापासून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आनंद झालेला आहे. नाझरे धरणावर बारामती तालुक्यातली आमची मोरगाव प्रादेशिक योजना असं ही जवळपास 16-17 गावची योजना आहे आणि पुरंदर तालुक्यातल्या 25 ते 30 गावं त्या प्रादेशिक पुरवठा या योजनेवर आहेत. नगरपालिका आहे, काही औद्योगिकरणाचा सुद्धा MIDCचा भाग याच धरणावरून त्या ठिकाणी होतो. आणि आज धरण काही 0% धरणामध्ये मायनसचं धरण असताना 100% भरलेलं आहे, त्याचा त्या ठिकाणी आनंद होतोय. आणि रावसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी असतील किंवा ह्या पाण्याच्या माध्यमातून सगळीकडं जो उद्भव आहे तो उद्भव चांगल्या प्रकारचं बळकटीकरण होणार आहे, शेतीला पाणी मिळणार आहे आणि पिण्याच्या पाण्याचा 100% प्रश्न या योजनेच्या प्रादेशिक ह्याच्यावर त्या ठिकाणी सुटलेला आहे आणि म्हणून मनस्वी त्या पद्धतीचा आनंद होत आहे.
आज आम्ही सर्वजण आपल्या नाझरे धरणाच्या व्हिजिटसाठी आलो होतो. यावर्षीच्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे एक अपेक्षेपेक्षा दरवर्षीचा मागचा इतिहास पाहता त्याच्या तुलनेत यावर्षी आपलं नाझरे धरण 100% भरलं आणि त्याच्यावरती अवलंबून असणारा आपला पुरंदर बारामतीचा जो परिसर आहे त्या परिसरातील शेतकरी आणि नागरिक यांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीचा जो पाण्याचा प्रश्न आहे आपला पुढचा, जो की यावर्षीच्या उन्हाळ्यात आपण खूप त्याच्याकडे खूप गांभीर्यानं पाहिलं की पाणी किती महत्त्वाचं आहे आपल्याला यावर्षीच्या उन्हाळ्यात पुन्हा जाणवलं होतं. तर यावर्षी हा डॅम आपला अगदी पहिल्या टप्प्यातच 100% भरला आहे आणि त्याची एक पाहणी करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आज आलो होतो. यावेळी संभाजी नाना, त्यानंतर आपल्या या डॅमचे कसबे साहेब, त्यांचे सर्व सहकारी इंजिनिअरिंग गोडके साहेब, सर्वजण आज या डॅमसाठी व्हिजिटला आलो होतो, जेणेकरून भविष्यामधलं आपलं जे पुढच्या जे प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये या पाहणीमुळं आम्हाला नक्कीच त्याची मदत होणार आहे. या प्रसंगी आता सर्वजण समाधानी शेतकऱ्याच्या दृष्टीने ही बाब दिसते आणि खरंच आम्हाला सर्वांना आज लोकप्रतिनिधी म्हणून या सर्व मंडळींना आणि प्रशासन म्हणून आम्हाला इंजिनियर साहेबाला आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि शेतकरी आणि नागरिक, शेतकरी समाधानी असेल तर सर्वच पुढच्या गोष्टी आपल्या चांगल्या असतात.
खरं तर हे पर्जन्यमान छायेच्या परदेशातलं हे धरण आहे. या ठिकाणी जेव्हा आपल्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये जो काही पाऊस होईल तो येवा इथं येतो आणि आपण तो अडवून आपलं त्याच्या वर्षभराचं प्लॅनिंग आपण पुढे इथली समजा आपली सुपे परिसरातली गावं असो, पुरंदर तालुक्यातली काही टंचाईग्रस्त भागातली गावं असो किंवा औद्योगिक आता वसाहती काही निर्माण होत आहेत भविष्यात होणाऱ्या किंवा आता आहेत त्या चालू, त्याला आपण पाण्याचं वर्षभराचं प्लॅनिंग करून ठेवतो. त्यानुसार ह्या धरणावर तसं पाहिलं तर अगदी 2-3 वर्षातनं हा दुष्काळाचा एक परिस्थिती निर्माण होते. तशी मागच्या वर्षी झाली होती. फारच अगदी टंचाईच्या ह्याला आपल्याला फार सामना मोठा करायला लागला होता. जवळपास ह्या धरणावर जी लाभ क्षेत्रातली गावं वगैरे आहेत त्यांना फार म्हणजे अगदी पुरंदर उपसाच्या आमच्या त्या योजनेवरती फार मोठा ताण आला होता. आता ह्या धरणामुळं तो ताण कमी होणार आहे म्हणण्यापेक्षा ह्या धरणाचं आम्ही वर्षभराचं प्लॅनिंग व्यवस्थितरित्या करून आता खरीपापासून आम्ही लाभ क्षेत्राच्या सिंचनासाठी आम्ही प्लॅनिंग करत आहोत. खरीप रब्बी यासाठी आमचं आठमाहीचं हे धरण असून आम्ही जास्तीत जास्त आम्हाला सिंचन आणि पिण्याच्या पाण्याच्या ह्याच्यासाठी योजनेसाठी जेवढं पाणी आम्हाला राखीव ठेवता येईल किंवा प्लॅनिंग करता येईल त्या पद्धतीने आम्ही करत आहोत. आता धरण भरले, लोक आपली साहेब पण आलेत, शिंदे साहेब पण आलेत, बारामतीचे आपले तहसीलदार नाना या ठिकाणी हजर आहेत, आवर्जून बघायला आलेले आहेत धरण. त्यांना खूप ह्या गोष्टीचा आनंद होत आहे की स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला, स्वातंत्र्याच्या आपल्या दिवसाच्या पूर्वसंध्येला धरण भरले. हे मला वाटतं भूतकाळात म्हणून आता ह्याच्यात पहिल्यांदाच असं काहीतरी घडले, त्यामुळं समाधान व्यक्त होत आहे सगळ्यांकडून. या ठिकाणी बाकी ग्रामस्थ मंडळी आलेले आहे. आमच्या धरणावर मी सगळ्यांचं त्या आमच्या ऑफिसच्या स्टाफच्या वतीनं स्वागत करतो.